त्याच्यामध्ये असे आणि आमची मागणी अशी ज्या मराठ्यांची नोंद सापडी त्याच्या नोंदीच्या आधारावर ज्या मराठ्यांची नोंद सापडली नाही त्याला कुणबी प्रमाणपत्र शपथपत्राच्या आधारावर द्यायचं का तर त्याचा ज्याची नोंद मिळाली त्याचा व्यवसाय शेती आहे आणि त्याच्या सोयऱ्यांचा पण सगळ्या स्वयऱ्यांना का द्यायचंय तर त्यांचा रोटी बिटी व्यवहार पण होतो व्यवसाय पण एकच फक्त त्याची नोंद सापडली नाही म्हणून शपथपत्राची गरज त्याची नोंद नसली तरीही त्याला द्यायचं हे आमचं ठरलेलं आहे तशी ती आधी सुचना आणि चंद्रकांत दादा उलट सांगत आहेत सगळ्या सोयऱ्यांची काढायची गरज नाही नातलागायला आधी दिलेलं आहे तुम्हाला नातलं सगळ्या सोयऱ्याला फरक कळतो दादा त्यांचा असं म्हणणं आहे सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करायची नाही ज्याची नोंद सापडी त्याच्या नातलागायला आम्ही देतो सगळ्या सोयऱ्यांना देतो म्हणजे कोण ज्याची नोंद सापडली त्याचा चुलता आजा पुतण्या पुतण्याचं जुतण्याचं लग्न होतं का त्यांच्यात लग्न करतात का दोघात करतात का सगळे सोयरे आणि नातलग हे चंद्रकांत दादाला दा फरक कळतो का आमची मागणी सगळ्या सोयऱ्यांची हो आहे आणि तुम्ही तिसरंच गैरसमज पसरत आहे अंमलबजावणी होणार तर तशीच होणार नसता ती अंमलबजावणी करणार आम्हाला गरज नाही आम्ही ओबीसी तुम्ही कसं मिळवायचं ते मराठी बघ धन्यवाद